गावी सामना रंगला सुतार सुताराचा. झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. जेवढ्याच तेवढा, कारण काय आपल्याकडे वेळ कमी आहे. बुवाचे आंबे पिकत दिले होते नाही, म्हणजे भंकस करणं नाही, नाही तर म्हणजे आंब्यांची भंकस करता. कारण काय, देवगड तालुका म्हणजे एक मोठं उत्पन्नाचं साधन आहे आणि तो जगतविख्यात आपला. <clears throat> बाकी ठिकाणी इतर आंबे असतील, बरोबर की नाही, परंतु देवगड हापूस ह्याची सर रत्नागिरी हापूस नाही, वेंगुर्ला हापूस नाही, बरोबर की नाही. देवगड हापूस आणि सगळ्यांचो बापूस ही म्हण प्रचलित झालेली आहे. त्यामुळे एक ब्रँड आहे. जसे राजकीय क्षेत्रामध्ये आपला काही विषय नाही तो, परंतु एक बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट एक ब्रँड आहे, बरोबर की नाही. तसो देवगडचा हापूस म्हणजे ब्रँड आहे आणि सध्याच्या उत्पन्नाचे त्यांचे दिवस असत, त्यामुळे बुवांका लय जागरण करून जमणार नाही. बुवांचा आवाजही खराब झाला. मग खेका की गुमटवतस मग अशी तडे <laughs> असो असो बुवा काय तुम्ही काय जास्त बोललात नाही असो, आणि बोलाकच होय असं काय नाही, पण मगाशी तुम्ही बोललास, माका जो मान सन्मान दिला ती तुमच्या मनाची मोठेपणा. आणि ठेविल्यानंतर तैसेची राहावे, पुढे काय, चित्ती असू द्यावे समाधान, ह्या महत्वाचा वाक्य आहे त्याच्यात. रासम साहेब, आजकाल समाधान शोधूचा लागता माणसाक आणि सुखी नाही सुखी नाही. हो, सुखी राहावाक जास्त पैशाची गरज नाही हो, पण सुखी असं या दाखव पैसे नाही लागतो आजकाल, बरोबर की नाही. आणि त्याकाच कलियुग म्हणतात. नाहीतर गरीब माणूस आमच्यासारखं सुखी कोण नाही हा. आम्ही भजनी कलाकार नाही बा प्रवीण बुवा. हॅलो, इको जास्त आहे. बघा दिवस होता जास्त असो. भजनी कलाकार किंवा कुठचाही कलाकार रासम साहेब, आमका गोळी घेतल्याशिवाय रात्री झोप येतात, बरोबर. गोळी घेऊचे टेन्शन नाही, सकाळी उठायची गोळी घेऊची टेन्शन नाही, बरोबर की नाही. त्यामुळे आमच्यासारखं सुखी माणूस दुसरं कोण नाही कलावंतांसारखं. म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. माणसाकडे किती पैसे होत, किती प्रॉपर्टी हा, किती बंगलो माळीचो हा, दारात किती गाडी होत, त्यापेक्षा तो माणूस या समाजामध्ये वावरताना, आता हे बघा, ह्या घर मगाशी माका दाखवून दिले नाही, तो रस्तो म्हणजे वाटमधली हॉल सरा चलन संपन्न पाटला जरा जाय पर्याय. केवढं मोठं भाग्य आहे, केवढं भव्य दिव्य इमारत आहे, बरोबर की नाही. परंतु या कुटुंबाचे पाय अजून जमिनीवर आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
आणि अगदी जमिनीवर राहून सर्वांच्या मध्ये राहून त्या भगवती आईच्या आलेल्या गेलेल्यांचा पाहुणचार करणे हाच देव आहे हो. आमच्यासाठी आज तुम्ही भजन रसिक इथे बसलात, बरोबर की नाही? लहान लहान मुलं आहेत, कोण माता भगिनी आहेत, माझ्या काही मुलीसारखी मुली सुद्धा असतील, बरोबर की नाही? हे तुमचे तुम्हीच देव आहेत आमच्यासाठी आज. नाही तर तुम्ही समोर नाही तर आम्ही काय बोंब मारणार काय बुवा, बरोबर की नाही? मग शरावही नाही आणि पेटवही नाही. दुसरा विषय बुवा सिनियरिटी. सिनियरिटीचा बुवा विषय काय नाही. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. हे भजनाचं वारकरी म्हणजे भजन संप्रदायाचं बीज आहे, हे आपण लावलं पाहिजे आणि ते वाढलं पाहिजे, बरोबर की नाही? तरच आपण सिनियर म्हणून सांगणं योग्य आहे. नाहीतर काय काय जणांचं सांगलं असता ते आपण काय करू जा, जगाची मडी घेऊन होईल तू रडा नको आणि माका रडाक लावू नको, बरोबर ना? होय, तू आणि मी आणि हे भजन रसिक असत, पाडावे कुटुंब, कारविनेवाडीतली सर्व मंडळी. त्यामुळे बाकी कोण काय करतं आपण काय करूचा, आपण सत्यान चालतो ना, बरोबर की नाही? आपणाक लोक रिस्पेक्ट देतो. तुझ्यासारखी बुवा भजनी बुवा माझ्या प्रतिस्पर्धी असणारे सुद्धा माझ्या पायाक नमस्कार करून भजनात बसतात. हे आम्ही मिळवलं. ह्यो तुमच्या मनाचं मोठेपणा आहे बुवा, परंतु हे आम्ही मिळवलं. हे तुमची जर नाट मोडीत आम्ही गेला असता ना तर तुम्ही आमच्या चरणात हात लावला नसतास, बरोबर? सिनियरिटी बिनियरिटीचं काय, तुमच्यासारखे का आम्ही जर बरोबर घेऊन हे कार्यक्रम नाही केले तर तुम्ही कधी उदय घेतलास? प्रत्येकाची नाट मोडीत आम्ही ठरवलं होतं, बरोबर की नाही? म्हणून माझी सल्ला आहे इतर भजनी बुवांना सुद्धा, मी काय सल्ला देण्याएवढा मोठा नाही, परंतु आपण जर लोक आम्हाला सिनियरिटी कॅटेगरीमध्ये जर मोजत असतील, बघत असतील, तर आपल्यापेक्षा लहान मुलांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे आपल्या आपला हातात हात धरून. कारण आम्ही सुद्धा नवीन असताना आम्हाला सुद्धा कोणीतरी हात धरून पुढे दिलेला आहे, याची जाणीव प्रत्येकाला पाहिजे, बरोबर की नाही? असो, वेळ कमी आहे, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु एक मुख्य गाभा जो आहे, भगवती आई ही माहेराला येते, हा विषय आज मुख्य आहे, बरोबर की नाही? आणि त्याच्यावर मी एक काव्य करण्याचा प्रयत्न केलाय गजराच्या माध्यमातून. मुणगी गावी सामना रंगला सुतार सुताराचा, भजन गाऊनी जागर करूया, भजन करुनी जागर करूया भगवती देवीचा, भजन करुनी जागर करूया भगवती देवीचा, भजन करुनी जागर करूया भगवती देवीचा. हो. भजन करुनी जागर करूया भगवती आईचा.
हो, आज भगवती आईचा जागर या भजनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. थांब रे जरा. बुवा काय, या कलियुगामध्ये आपण वावरत असताना या नामस्मरणाला प्राधान्य दिलेलं आहे. आणि हे नामस्मरण करत असता असता माणूस म्हणून समाजामध्ये नावलौकिक प्राप्त, याच्या मागे कोणाची तरी पुण्याई असते. आपल्या आई वडिलांची असेल, आपल्या गुरुजनांची असेल, आपल्या हितचिंतकांची असेल, आपल्या ग्रामदेवतेचा, आपल्या कुलदेवतेचा आपल्याला आशीर्वाद असेल. आणि अशीच एक आपली ग्रामदैवत भगवती आई या माहेरवासनीला, माहेराला आलेली आहे आणि तिचा उत्सव माहेरोत्सव या उत्सवाला नाव आहे. मोठ्या भक्तिमय अशा वातावरणामध्ये, आनंदामध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. याच्यावर थोडंसं काव्य करण्याचा प्रयत्न केला, ऐका. लेक एकुलती एक दिली परक्या घरी, ही चाल आहे. हा, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. लेक एकुलती एक दिली हा,
परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक. आली माहेराला देवी माय भगवती, आली माहेराला देवी माय भगवती, माहेराला
देवी माय भगवती, आली माहेराला देवी माय भगवती,
आली माहेराला देवी माय भगवती, आली माहेराला देवी माय भगवती. काय वर्णू मुणगे गावाची महती, काय वर्णू मुणगे गावाची महती, काय वर्णू मुणगे गावाची महती.
आली माहेराला देवी माय भगवती, आली माहेराला देवी माय भगवती, काय वर्णू मुणगे गावाची महती, काय वर्णू मुणगे गावाची महती, काय वर्णू मुणगे गावाची महती.
हो, आली माहेराला आई माय भगवती. ग्रामदैवत एखाद्या घराजवळ येऊन तिच्या, आणि नुसतं घराजवळ येऊन आहे, नवाजमाईसहित येतात सुद्धा काही काही राठी, गावची एक पद्धत आहे. परंतु त्या पाडावे कुटुंबियांच्या आकाराजवळ, कुळाचाराजवळ येऊन तिचं स्थान 1.5 दिवस हे वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि हे कुतूहल आहे. एक जगातील आश्चर्य म्हणायला हरकत नाही आपल्या महाराष्ट्रातील मर्यादित तरी, बरोबर की नाही? कारण ही अशी परंपरा कुठच्याच गावामध्ये ऐकली नाही, वाचली नाही, बरोबर की नाही? म्हणून तुम्ही खरोखर मोठे भाग्यवान आहात. कारवणेवाडी असेल किंवा पाडावे कुटुंबीय असतील, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार की 30-32 गावातील आजूबाजूला जेवढे जेवढे पाडावे आहेत, पाडावींचं खानदान, ते सगळी सदस्य या उद्या कालच्या कार्यक्रमाला येऊन भगवती आईची सेवा करतात. आणि माहेराला जाताना मोठं एक ह्या असतं ना डामडौल, बरोबर की नाही? आपल्याकडे आमचा घरचा अनुभव सांगत होतो, आता माता भगिनी बसली आहेत मंडळी, बरोबर की नाही? म्हणजे विशेष बाकी इतर जाताना लग्नाला जाताना तरी म्हणतील काहीतरी पाहुण्या सोयऱ्याकडे आणि मराठी जाऊन यावे लागले, परंतु माहेराला जायचा एक ह्या असता कुतूहल असता महिला वर्गांका, तर वेगळा असता. आणि तशाच पद्धतीचा हा जो आपल्या भगवतीचा उत्सव आहे माहेरी जाण्याचा, कशा प्रकारे तो ऐका. 3 वर्षांनी अक्षय तृतीयेला, 3 वर्षांनी अक्षय तृतीयेला आई माहेरी येते पाहुणचाराला.
आई माहेरी येते पाहुणचाराला, आई माहेरी येते पाहुणचाराला.
3 वर्षांनी अक्षय तृतीयेला आई माहेरी येते पाहुणचाराला.
आई माहेरी येते पाहुणचाराला, आई माहेरी येते पाहुणचाराला.
पाडावे बंधूना मिळाला हा मान, पाडावे बंधूना, पाडावे बंधूना मिळाला हा मान, 1.5 दिवस राहून घेई सन्मान.
दीड दिवस राहून घेई सन्मान, दीड दिवस राहून घेई सन्मान.
घेऊन लवाजमा येई ग, घेऊन लवाजमा येई ती गावराठी, घेऊन लवाजमा येई ती गावराठी.
काय वर्णू मुणगे गावाची पाठी, काय वर्णू मुणगे गावाची पाठी, काय वर्णू मुणगे गावाची पाठी.
लगबग होई इथे कारिवणे वाडीची. हो, पाडावे बंधूंचा हा जरी उत्सव असला तरी सुद्धा संपूर्ण कारिवणेवाडीतील सर्व सदस्य या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात, बरोबर की नाही? आणि यथासांग ज्याला येन केन प्रकारे ज्याला जी जी जमेल, आर्थिकदृष्ट्या असेल, इतर काही काम असतील, आणि प्रत्येक जण मदतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. सगळेच कार्यक्रम काय किंवा सगळ्याच माणसांकडे पैसे नसतात, बरोबर की नाही? परंतु ज्यांच्याकडे असणाऱ्यांनी असणाऱ्यांका देवची तर जाणून होई, बरोबर की नाही? काय काय जण आहे तर दुनियेत मरणाचे कंजूस होतो. एक असो माणूस महाभाग कर्मधर्म संयोगान त्याका जी घरवाली मिळाली बायको, ती त्याच्यापेक्षा डबल कंजूस. कंजूस म्हणजे एवढं बुवा, देवाकडे बत्ती लावल्या, ओवाळल्या, ओवाळून ठेवल्या का फुकायची. याचं कारण काय रसम साहेब? तेलच सरता कामा नये, एवढं कंजूस मेलो कर्मधरी. पैसो भरपूर, बंगलो बिंगलो सगळा काय व्यवस्थित होता, परंतु कंजूस म्हणजे नाही थिंगलो.
झाला बाबा एक दिवशी असा त्यांचा जीवनचक्र दोघांचा चाललेला असतो, नवरा बायकोचा, आणि वाढ बाजूच्या गावात असं उत्सव होतो. तो म्हणाला, गो ऐकलं, बाजूच्या गावात कीर्तन आहे, कीर्तना जाते. आणि गडबडी घाई गडबडी बती केल्या, ओवाळल्या, ठेवल्या आणि गडबडीत फुका विसरलो. गडबडीत फुका विसरल्याबरोबर आणि गेलो जाव. साधारण एक फरलांग दोन फरलांग गेलो आणि आठवण झाली, अरे हो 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 म्हणालो, नुकसान झाला, धानली दिलंय बरोबर, देवाकडली बती फुका विसरलंय, त्याला आता सगळा सरान जातो. म्हणजे कंजूसपणाची किती हद्द असतात ती बघा. फरलांग दोन फरलांग गेलेलो माणूस पाठी फिरलो, पाठी फिरलो आणि खळ्या दिलो आणि बायको म्हणता, गो बाहेर ये, गो बाहेर ये. ती काहीतरी जेवण करी होती, टीव्ही सिरियल बघी होती जेवण करता करता. ती म्हणता, काय झालं म्हणता, काय बॉम्ब कित्या मारतास? हो काय बॉम्ब कित्या मारता म्हणजे काय, मग काय गंमत झाली काय म्हणून गडबडीत जाता जाता देवाकडली बती फुगा विसरलं. बायको म्हणता, होय तुमच्या इतक्या मी खोळा हो, माका माहिती होता तुम्ही धानलीत जाता असली फुकाची इजार, मी कधीच फुकान मोकळा झालो. डबल कंजूस. पण बायको तितक्या सांगा गप राहता काय हो, पण म्हणाले माका एक सांगा, तुम्ही आता इथे फरलांग दोन फरलांग पाठी येईलास, ते म्हणाले तुमच्या पायातला चप्पल किती सरला असा? तर तो म्हणता, होय पागल झाला का, ह्या म्हणालो हातातून काढून घेऊन गेलो. म्हणजे कंजूसपणाचं कळ सांगायचं तात्पर्य काय आहे? तर इथे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोणी 100 रुपये दिले आहेत, कोणी 50 रुपये दिले आहेत, कोणी 10,000 दिले, कोणी 5,000 दिले, बरोबर की नाही? ज्याला ज्याला जे शक्य आहे त्यांनी त्यांनी सुद्धा गरीबातल्या गरीब माणसाने सुद्धा हा आपल्या देवीच्या उत्सवासाठी पैसे दिलेले आहेत. त्यावेळी हा सगळ्यांच्या हातभाराने एवढा मोठा कार्यक्रम संपन्न झाला, बरोबर की नाही? आता तुमका आमका पाकिटात तरी त्यांच्याकडे का लय झाले म्हणून दिले, मगाशी पाऊस पडला असता तर फुकटचे देव घेऊन लागणार होत्या, ते केव्हा दिला, बरोबर की नाही? म्हणून म्हणतोय ही लगबग सगळ्यांची. आता या मुणगे गावातील किंवा विशेषतः या कारिवणीवाडीतील ज्या ज्या गावात म्हणजे लग्न करून गेलेली मंडळी आहेत, महिला वर्ग, आपल्या माता भगिनी, त्या सर्वजण या जाऊन जाऊन ये. कारण काय आमका कोण मालिक कोण नाही आहे, पेंटी प्रकारचे सांगणे मुतकडे होऊन मराठी पाळी तरी बरा टाइम लिमिट हा सर, त्यामुळे ती आता यार मोकळं होऊन पाठी होत. लगबग होई इथे कारिवणे वाडीची, लगबग होई इथे कारिवणे वाडीची, सान थोर होती तत्पर या सेवेसी.
कान थोर होती तत्पर या सेवेसी, कान थोर होती तत्पर या सेवेसी.
हो, एक फरमाईश आलेली आहे, श्रीहरी जगतपिता हे गाणं घेण्यासाठी 101 रुपयाचा आशीर्वाद रूपी पारितोषिक आलेला स्वीकार करतो, त्यांचे आभार मानतो. आधी पहिली फरमाईश पूर्ण करूया, कारण काय एकदा राहुला उष्णावा नको.